अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मंगलम परम. अग्राह्य इंद्रियांनी ज्याचे ग्रहण करता येत नाही. ईश्वर हा इंद्रिय मनबुद्धीच्या पर आहे असेच आपले शास्त्र सांगत आहे. यत यतो वाचा निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह असेही वर्णन उपनिषदांनी केलेले आहे. शाश्वत सदा सर्वदा अखंडपणे जो अस्तित्वात असतो, टिकून राहतो तो. कृष्ण ज्याचा वर्ण काळा आहे तो. लोहिताक्ष ज्याचे डोळे वा डोळ्याचे कोपरे आरक्त तांबूस वर्णाचे आहेत असा. प्रतर्दन प्रलयकाली सर्व प्राणीमात्रांची जो हिंसा करतो, दुष्ट घातकी अशांचा जो संहार करतो तो. प्रभूत विपुलता, संपन्नता, विशालता, पुष्कळपणा हा ज्याचा स्वभाव आहे. ज्ञान, ऐश्वर, सामर्थ्य, कर्तृत्व, उत्साह, धैर्य, संपत्ती इत्यादी सद्गुणांची ज्याचे जवळ विपुलता आहे तो. त्रिकुबधाम, त्रि म्हणजे तीन, ककुभ दिशा, धाम आश्रयस्थान. ऊर्ध्व मध्य अध या तिन्ही दिशांचे वा स्वर्ग मृत्यू पाताळाचे जो आश्रयस्थान आहे तो. पवित्रतम ज्याच्या स्मरणाने, दर्शनाने वा भक्तीने पवित्रता येते व जो आपल्या शरणागतांना पवित्र करतो. मंगलम परम सर्व प्रकारच्या अशुभांचा नाश करून शुभ कल्याण वाढवणाऱ्या मंगलकारक शक्तीमध्ये जो सर्वश्रेष्ठ आहे तो. ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापती हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः. ईशान जो सर्व विश्वाचे, भूतांचे, प्राणीमात्रांचे नियमन करतो, जो सर्वांचा नियंता, शास्ता, मार्गदर्शक आहे. प्राणद भूतमात्राचे ठिकाणी जीवन उत्पन्न करणारा, चेतना उत्पन्न करणारा, हालचाल करविणारा किंवा कालरूपाने प्राणाचे सातत्य खंडित करणारा किंवा प्राणांचे ठिकाणी स्फूर्ती वा शुद्धता निर्माण करणारा. प्राण जो मुख्य प्राणस्वरूप आहे, जो प्राणाचे ठिकाणी ही चेतना रूपाने राहतो किंवा प्राण, जीवन, चेतना हेच ज्याचे स्वरूप आहे तो. ज्येष्ठ जो सर्वांपेक्षा वयाने अधिक आहे, वृद्ध आहे वा जो सर्वांचे कल्याण कारण करणारा आहे. श्रेष्ठ जो सर्वात अधिक प्रशंसनीय आहे, ज्याची योग्यता सर्व दृष्टीने कोणाहीपेक्षा, कशाहीपेक्षा, केव्हाही अधिक आहे तो. प्रजापती सर्व प्रजांचे, लोकांचे जो पालन पोषण रक्षण करतो तो. हिरण्यगर्भ विश्वाच्या आरंभापूर्वी सोन्याप्रमाणे प्रकाशित असणाऱ्या अंडाकृती अवकाशाला व्यापून असणारा जो सृष्टी निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या रूपाने प्रगट झाला तो.
भूगर्भ, पृथ्वी ज्याच्या उदरात समाविष्ट आहे वा पृथ्वीच्या अंतरंगात ज्याचे अस्तित्व आहे तो. माधव, महा लक्ष्मी धवपती, लक्ष्मीचा पती तो माधव. मधुविद्येच्या द्वारा ज्याचे ज्ञान होते किंवा मौन, ध्यान व योग ही ज्याच्या साक्षात्काराची साधने आहेत तो. मधुसूदन, मधु नावाच्या दैत्याला ज्याने ठार मारले तो.